या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे A1 hotel. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क 9890104411 आणि 8208273303.
सोलापूर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 22 मध्ये जन्नतुल फिरदौस कब्रस्तान सांस्कृतिक भवनाच्या भूमिपूजनाचे उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या पुढाकाराने साकारला गेलाय. सोलापूर शहरात एकता आणि विकासाची नवी कहाणी रंगवली गेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधीतून 50 लाख रुपयांच्या खर्चाने उभारल्या जाणाऱ्या जन्नतुल फिरदौस कब्रस्तान सांस्कृतिक भवनाचे भूमिपूजन मोठ्या थाटात पार पडलं. हा सोहळा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस आणि अल्पसंख्याक विभाग निरीक्षक नजीबभाई मुल्ला यांच्या हस्ते फीत कापून सुरू झाला. शहर काजी जनाब अमजद सय्यद साहेब, मौलाना इब्राहिम कासमी, सदर शाह इक्बाल हुसेन दुर्वेश, हाजी मकबूल मोहोळकर यांसारख्या धार्मिक नेत्यांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान आणि प्रभागातील अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. किसन जाधव म्हणाले की सोलापूर गेल्या 3 वर्षापासून प्रशासकीय राजवट असल्याने नागरिकांना मूलभूत सुविधांचा अभाव भासतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग 22च्या सर्वांगीण विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर झालाय. अल्पसंख्याक, मोची, गवळी, मराठा, लिंगायत अशा सर्व समाजांसाठी सांस्कृतिक भवनाची उभारणी सुरू आहे. पुढील काळात आणखी निधी मिळवून प्रभागाचा दर्जेदार विकास साधणार आहोत, अशी माहिती यावेळी दिली. या प्रकल्पासाठी विशेष प्रयत्न करून निधी मंजूर करणाऱ्या किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होते. अल्पसंख्याक समाजासाठी त्यांचे योगदान मोलाचे असल्याचे मत मौलाना इब्राहिम कासमी यांनी व्यक्त केलं. किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या कार्याने मुस्लिम समाजात एकतेची ज्योत उसळली आहे. त्यांचे मुस्लिम समाजाच्या कल्याणासाठी केलेले प्रयत्न कौतुकास्पद आहे, असे मौलाना इब्राहिम कासमी यांनी सांगितलं. किसन जाधव आणि नागेश गायकवाड हे जातीभेदाच्या पलीकडे जाऊन सर्वसमावेशक विकासाचे उत्तम उदाहरण आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून कब्रस्तानाचा वॉल कंपाऊंड, रस्ता आणि इतर गरजा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहू, असे मत नजीब मुल्ला यांनी व्यक्त केलं. सोहळ्यात उपस्थित मान्यवरांचा किसन जाधव, नागेश गायकवाड आणि युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्रभागातील नागरिकांनी या सर्वसमावेशक विकासाच्या संकल्पनेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. हा उपक्रम सामाजिक ऐक्य, सांस्कृतिक प्रगती आणि सर्वसमावेशक विकासाची वाट बळकट करणारा ठरला.
ख्याल रखा, बट मैं वोट देने को आए तो खासदार चुन के भी 1.5 साल हो गए. तो आज हमको जागना है कि काम कौन करता है. जो जज्बात पे स्टेज पे खड़े रह के नारे तकबीर बोलते हैं, वो कल बताएंगे किशन जाधव साहब तो बीजेपी के साथ है, मगर मैं यकीन के साथ कहता हूं कि सेक्युलर विचारधारा आज तक गई नहीं है। 2 दिन पहले हम अमलनेर गए थे, वहां के आमदार मैं, जिशान सिद्दीकी और सना मलिक जो नवाब मलिक के साहबजादे जो आमदार है, तो उनको दोनों को साथ लेकर गया था मैं, उनको घुमा रहा हूं महाराष्ट्र सब जगह। 9 करोड़ रुपया दिया गया और वहां भी कब्रिस्तान के काम हुए, मुस्लिम मोहल्ले में गलियों के काम हुए, स्कूल के काम हुए, शादी महल बनाया गया कि यहाँ के 12,000 वोटर है वहां मुसलमान। छोटा सा शहर है अमलनेर खानदेश के अंदर। फिर धुलिया हुआ है, एमआईएम के आमदार जो साबिक आमदार जो है। मैं यही कहूंगा कि आपके जरिए, क्योंकि आपके पास जो ताकत है ना सदर साहब, वो हमारे पास नहीं है। हम यह बयान करते वक्त कोई अंगड़ाई भी आई तो ले लेगा, फोन पे बात कर लेगा, पर आपके पास जो मेंबर की ताकत सुन्नती तौर पे अल्लाह के जरिए से आपको जो मिली है कि आंख पलटने को भी इंसान आपके खुतबे के वक्त, आपके तकरीर के वक्त 4 बार सोचता है कि मेरे से गुनाह ना हो जाए। आप इतने से अल्फाज आप लोग मस्जिद के जरिए हो गया जो पिछला हुआ, कहे कि जो आज काम हो रहा है, ये काम करने का जज्बा इन लोग में है। और जो फिक्र से मैं सिर्फ इसके लिए आया कि अच्छा काम कर रहे हैं, मुसलमानों की फिक्र करने वालों के साथ रहना चाहिए।
भागाचा सदस्य या नात्यानं मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि खरं तर आभार शेवटला मानायचं असतं, परंतु आपण सर्वजण वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपला आभारी व्यक्त करतो. मी निधीसाठी आलेला असताना या ठिकाणी कब्रस्तानचं अडचणीचा भाग या ठिकाणी पाहिलं आणि पैगंबर मेंबर असतील आणि या ठिकाणचे सर्व बांधव असतील त्यांनी मला सांगितलं बा आपल्या भागामध्ये हे जन्नतुल फिरदौस कब्रस्तान आहे आणि या कब्रस्तानला गेली अनेक वर्ष झालं निधीची अडचण आहे आणि आपण या ठिकाणी आलात तर पावसाळ्यामध्ये चिखलचा प्रश्न असतो, उन्हाळ्यामध्ये कडक ऊन असतं, या ठिकाणी सर्व काटे झाडे झुडपी वाढलेले आहेत, त्याच्यामुळं निधीचा विषय आहे. आपण जर राज्याच्या तुम्ही ज्या पक्षाचं नेतृत्व करताय त्या पक्षाच्या नेत्यांकडे हा विषय जर नजीबभाई मांडला तर निश्चितपणे मार्ग निघेल असं या ठिकाणी अनेकांनी मला सुचवलं आणि ती बाब अडचणीची बाब लक्षात घेऊन मी आपल्या राज्याचे नेतृत्व, राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, अर्थमंत्री, 6 टर्म राज्याचे उपमुख्यमंत्री पद म्हणून कार्यरत असलेले, अल्पसंख्याक समाजाला न्याय देणारे, सातत्यानं महायुती सरकारमध्ये जरी दादा आज सक्षमपणानं काम करत असतील तर अल्पसंख्याक समाजाला कधीही अडचण न येऊ देणारं, अल्पसंख्याक समाजाच्या प्रश्नाबद्दल सातत्यानं आवाज उठवणारं, अल्पसंख्याक समाजाच्या अडचणीमध्ये प्रसंगामध्ये कोणताही प्रश्न असेल तर खंबीर आवाज म्हणलं तर अजितदादा पवार साहेब आहेत. या नेतृत्वाकडं मी हा विषय जन्नतुल फिरदौस कब्रस्तानचा मी मांडला. दादा, या ठिकाणी अडचणीचा विषय, माझ्या अल्पसंख्याक समाजांना आपण जर या ठिकाणी जर निधीची तरतूद केली तर माझ्या समाज बांधवांना त्याचं मदत होईल. आणि दादांनी तातडीनं कोणताही आढावा न घेता तातडीनं 50 लाख रुपयाचा निधी आपल्या या जन्नतुल फिरदौस कब्रस्तानसाठी मंजूर केला.